श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. पंधरा ऑगस्ट आणि आज ShriKrishna janmastami. आज दोन्ही सण एकाच दिवशी साजरे करायचे. तर सकाळी सकाळी छान असं पंधरा ऑगस्टला झेंडा फडकवण्यासाठी सोसायटीमध्येच आम्ही तयार झालेलो आणि रात्री अक्षुनी म्हणजे रात्री अकरा वाजता सांगितलेलं की मला पण डान्स करायचा. म्हणजे छोट्या छोट्या मुलांच्या ॲक्टिव्हिटी तिथे घेतल्या जातात आणि मुलांना ते स्टेज डेअरिंग, मुलं सगळ्यांसमोर बोलण्याचा जो कॉन्फिडन्स येतो ना, यातूनच मुलं तयार होतात. तर त्यासाठी मग अक्षूला तिने स्वतःहून सांगितलेलं की मी डान्स करेल, कारण तिने मागच्या वेळेसही सव्वीस जानेवारीला केलेला, तर यावेळेसही ती करायला तयार झालेली. तर म्हटलं ठीक आहे जाऊया. तर लहान मुलांनी ती स्वतःहून म्हटली, त्यात आनंद खूप मोठा आहे आणि एवढ्या सगळ्या लोकांसमोर परफॉर्म करणं खरंच साधी गोष्ट नाही आहे ती. तिथे गेल्यावर मागे बसून बोलणाऱ्याला आणि तिथे प्रत्यक्षात समोर जाऊन बोलणाऱ्यामध्ये खूप डिफरन्स असतो आणि खरंच खूप डेअरिंग पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीला. तर इथे छान म्हणजे आम्ही सकाळी गेल्याच्या नंतर बरोबर साडेनऊचा टायमिंग दिलेला होता आणि सगळ्यांनी असे छान सुंदर सफेद कपडे घालून आलेले, कोणी ऑरेंज कोणी ग्रीन कलरचे, आणि मुलांमध्ये एक वेगळा उत्साह असतो झेंडावंदनचा. तर आज आमच्या सोसायटीमध्ये म्हणजे जे ज्येष्ठ व्यक्ती असताना त्यांच्याकडून झेंडा फडकवला जातो किंवा मग चिठ्ठी काढल्या जाते, परंतु ह्यावेळेस आम्ही जे सिक्युरिटी डिपार्टमेंटचे किंवा जे मॅनेजर लोकं होते सोसायटी हँडल करतात, तर त्यांच्या त्यांच्या थ्रू आम्ही झेंडा फडकव फडकवला होता आजच्या दिवशी.
अपने आसपास के एरिया भी साफ सफाई रखोगे, एक दूसरे के साथ अच्छे से बिहेव करोगे तो भी हम एक आजादी टिकाने में सहयोग कर सकते हैं। बच्चों प्लीज तालियों के साथ अक्षय का स्वागत. वहाँ पे जाइए सेंटर में और थोड़ा सा डरने का नहीं, ओके।
झेंडा फडकवल्याच नंतर मग लहान मुलांचे जे काही परफॉर्मन्स असतात ते घेतलं जातं आणि मग अक्षूचा पहिलाच डान्स होता, कारण ती सगळ्यात छोटी होती, तर छोट्या छोट्या मुलांचं पहिलं घेतलं जातं. म्हणजे मग नंतर जसे मेंबर येतील तसं त्याप्रमाणे प्र कुणी भाषण देतं तर कोणी डान्स करतं, प्रत्येकजण आपापली ही मतं त्यावेळेस मांडत असतात. तर अक्षूने छान असं हम होंगे कामयाब या गाण्यावरती छान असा सुंदर डान्स केला आणि खरं तर मॅडमनी तिला शाळेत शिकवलेला होता आणि ती अचानक सडनली बोलली की मी पण करायला तयार आहे. म्हणजे आम्हाला पण माहीत नव्हतं की तिला हा डान्स येतो छान व्यवस्थित.
आणि खूप सुंदर एक लहान बाळ कसा डान्स करताना त्याप्रमाणे खूप सुंदर डान्स केला. आणि हाच सगळ्यात मोठा आनंद आहे की तिने एवढ्या सगळ्या पन्नास साठ लोकांसमोर तिने तिचा परफॉर्मन्स दाखवला न घाबरता आणि कोणत्याही गोष्टीला न जुमानता तिने तिचा परफॉर्मन्स, तिनं तिचं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि खूप छान वाटलं की आईला आणि वडिलांना ह्याच गोष्टी बघाव्याशा वाटतात की आपल्या मुलानं स्वतःचं एक व्यक्तिमत्व, स्वतःचं एक छाप निर्माण करावी आणि स्वतःच्या पायावर भविष्यात चांगल्या प्रकारे उभे राहावं हीच आईवडिलांची अपेक्षा असते. तर मस्त छान अशी अक्षू डान्स करत होती, तिला स्टेप पण छान अशा माहिती होत्या. तर खरंच ना मला पण तिचं कौतुक वाटतं की ॲक्टिव्ह आहे खरंच. आणि मग त्यानंतर मग सगळेजणं तिचं एवढं कौतुक करत होते की गाण्यावरती खूप सुंदर डान्स केला. आता ॲक्च्युअली खरं मी याच्यावरती गाणं टाकलं नाही, गाणं टाकलं की मग ते कॉपीराईट येतं, त्यामुळे मी फक्त तिचा डान्सच टाकलेला. तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवरती बघू शकता.
Thank you, Akshaya. Such a nice performance.
त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी थोडेसे फोटो घेतलेले आणि चहाही ठेवलेला होता. तर चहा घेतला सगळ्यांनी ग्रुपमधून. मग सगळ्यांनी म्हणजे मुलींचेही फोटो झाले आणि ग्रुपचेही फोटो झालेले. आणि मग संध्याकाळी आज उपवासाचाच दिवस होता, तर दिवसभर उपवास होता आणि संध्याकाळी बारा वाजेपर्यंत जागरण करायचं होतं, कारण संध्याकाळी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी करायची होती. तर मग शेजारची छा मुलगी आलेली आणि मस्त चेसचा डाव ठेवलेला. आणि त्यानंतर मग संध्याकाळी बारा वाजता बरोबर थोडीशी तयारी करायला घेतली, म्हणजे साधारण आपल्याला अर्धा तास तयारीमध्ये जातो. आणि अक्षू पण खूप एक्सायटेड होते तयारी करण्याला, मध्ये मध्ये चालू होतं. आणि तिचं एक बाळकृष्णासोबत एक वेगळं रिलेशन आहे खरं तर.
हरि ओम. ओम श्रीवत्संधारेण वक्षे मुक्तामालाक्षराक्षरं
मालाक्षराक्षरं श्रीवत्सधारयन वक्षमुक्तमालाक्षराक्षरं
श्रीवत्संधारेण वक्षे मुक्तामालाक्षराक्षरं.
ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायण स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्री
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे वासुदेव. हे नाथ.
बाळकृष्णाला छान पंचामृताने अभिषेक केला आणि त्यानंतर मग त्यांना पाळणा खरं आणायचं लक्षात लक्षातच नाही राहिलं. तर मग आम्ही काय केलं की जे आपलं आपण महादेवाला जी गळती लावतो ना, तर त्याचं स्टँड होतं आणि चौरंग छोटासा होता, तर मी त्याला दोरी बांधलेली आणि छान म्हणजे असा पाळणा तयार झालेला. तर घरच्या घरी काहीतरी एक वेगळं त्यावेळेला सुचलेलं आणि मग छान असा पाळणा म्हटलेलो. आणि त्यानंतर मग आपली जी आरती असते ती आरती केली भगवान श्रीकृष्णाची आणि विठ्ठलाची. त्यानंतर मग या सगळ्या सेवा करायला तरी पण मला साधारण दीड तास गेलेला. तर म्हणजे साधारण मला सगळी सेवा कंप्लीट करायला दीड वाजलेला. आणि मी आजच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्रही घेतलेलं, जे की स्वामींच्या स्वामी सेवेंच्या पुस्तकामध्ये आहे. आणि त्यानंतर मग थोडासा नैवेद्य, तर नैवेद्यामध्ये मी आज दही पोहे आणि जे आपलं पंचामृत असतं तर ते पंचामृताचा नैवेद्य दाखवला होता, कारण आज उपवासही होता आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. कारण आजचा उपवास जर पकडला ना तर ज्या वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात त्या एकादशीचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून भगवान श्रीकृष्णांचा जो काही बाळकृष्णांचा गोकुळ अष्टमीचा जो उपवास असतो ना तर तो नक्की करावा. म्हणजे पुढच्या आपल्याला एकादशी धरल्या किंवा नाही धरल्या, जमत असेल तर नक्की धरावं, जर नसेल जमत तर गोकुळ अष्टमीचा नक्की हा उपवास करायचा असतो. आणि याचा उपवास, अष्टमीचा उपवास हा नवमीच्या दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर त्यामुळे प्रसाद म्हणून आम्ही पंचामृत घेतलेलं आणि दही पोहे तसेच ठेवले होते. तर
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.